nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी, निवृत्ती वेतन लागू करण्यात यावे, कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लादलेली वसुलीची अट पूर्ण रद्द करण्यात यावी, यासह अनेक मागण्यांसाठी राज्यातील 27 आणि 120 ग्रामपंचायतींमधील सफाई कामगार, पाणीपुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर वसुली कर्मचारी आणि लिपिक कर्मचाऱ्यांनी 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाची राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा वरिष्ठांच्या आदेशाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्ते ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
मी रामेश्वर डिवरे, अमरावती विभागीय अध्यक्ष, कामगार सेना, महाराष्ट्र राज्य. आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामार्फत आजपर्यंत बरेच धरणे आंदोलन, मोर्चे, शासनाचं लक्ष वेधण्याकरता साखळी उपोषण, जिल्हा परिषद समोर, पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केलेली आहे. पण आजपर्यंत आम्हाला या सरकारनं कुठल्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही. त्याकरिता आज दिनांक 26 फेब्रुवारीपासून 29 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील 60,000 ग्रामपंचायत कर्मचारी आणि 28,000 ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आज पाणी पुरवठा असेल, सफाई असेल किंवा इतर कामे सर्व बंद करून आमच्या मागण्याकरता ज्या आमच्या वेतन श्रेणी असेल, पेन्शन असेल, शासनाकडून मिळणारा आम्हाला जो 50% वेतनावरील खर्च आहे तो मिळण्याकरता आम्ही आज जिल्हा परिषद सर्व राज्यातील कर्मचारी जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करीत आहे. आमच्या मागण्या शासनानं मंजूर कराव्या अशी आम्हाला अपेक्षा आहे. यानंतरही आमच्या मागण्या झाल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि विलासभाऊ कुमरवार आमचे राज्याचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाचे आम्ही जो आदेश येईल त्यांचं पालन करून राज्याला आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडण्याकरता आम्ही वेठीस निश्चित धरणार आहोत.
रवींद्र दगडूबा पंडितकर, जिल्हा अध्यक्ष, बुलढाणा. आमच्या ज्या मागण्या आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिकेप्रमाणे वेतन श्रेणी लागू करणे, तसेच जी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट घातलेली आहे, शासनाने वसुलीची अट घातलेली आहे, ती वसुलीची अट शिथिल करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासनामार्फत 100% वेतन देण्यात यावे. तसेच 20 ऑगस्ट 2020 पासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मागील थकीत वेतन 19 महिन्याचा फरक हा शासनाने त्वरित अदा करावा, अशा आमच्या इतर मागण्या आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.